हा आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहीण आज बघा आमच्या घरी फोन आलाय आपला बालकोचा बालकोचा पोल ग
पाहुणं पाहुणं.
कसं बघतोय या म्हणलं पितकुले नाही का म्हणलं पितकुल्यावानी तर बसली माझ्या भाऊ बहीण आई बसली या
खेळावतोय बाळाला आम्ही.
मारू त्याचं गंध नका उडू
गपकी मारो मुका घेऊ नको त्याचा उलट्या करल.
उलट करता येते
बाळ उलट्या करल ही चिंगुल बाळ.
असं घेतो असं घे.
अशी अशी पप्पी घ्यायची बाळाची.
बाबा बनवून गेलती का मला माझ्या राजूळाला गेलती आजोळाला आले ती काल
तोंडाला तोंड नाही लावायचं हाताने पप्पी घ्यायची.
खाली त्याला झोपू
हम्म.
नका खाली
खाली नको झोपवाय गार लागतंय.
रडतंय लगेच ती त्याला काय टाकल्यावर
मोती केली काय बाया मोती केली ग मोती केली.
होती केली या.
चौकट बघतय इकडं तिकडं.
कसं बघतोय बघा भावा बनवून
तिकडं काय चाललंय इकडं काय चाललंय.
कसं बघतोय या.
तिकडं काय चाललंय इकडं काय चाललंय.
आता शाळेत जायचंय की अंगण मला सोडवा नको तुला
हम्म. अहो, जायचंय वेळ आहे जरा.
धमकी आहे ना
थांब म्हणा जायचंय शाळेत जांभळा द्यायला लागलंय बाळ.
मम्मा मग माझं पाय किती लोक दिसते ते हो काय
बाळ जांभाला द्यायला लागलंय आमचं.
अयो, अयो माझ्या बापली या
आमच्या बालाला भूक लागली भूक.
आजच प्यालाय की
भूक लागली त्यांना सारखी भूक लागते. कामाला जात्यात ती. म्हणल्या भूक लागली त्यांना.
कसं बघतोय बा बाप बायकडे भावा बनवून
मावशीनं काकीनं म्हणा मला भूक लागली. लय भूक लागली लय वळवळ करते जीव जीव वळवळ करते जीव वळवळ करते लय बोलायसाठी.
मावशांना काकांना
लय बोलावं लागतं का?
लय ऐकून घेतोय.
नका नका
गपगुमान ऐकून घेतोय बाळ.
नको ना.
ए तू का नाक दाबते त्याच?
तुझं नाक सॉफ्ट बोल त्याचं नाक
बाळाला घ्यायची सवय लावू नका.
आता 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 कसं करते दाखते ना
काम करू द्यायचं नाही बाल एवढं तर टिंगुल टिंगुल बाल. काम करू द्यायचं नाही. काम करू द्यायचं नाही बालगुळ. बालकुच.
नुसतं कोणत्या भावा बहिणींना नुसत्या कोणतो या
लय चिंगुट बालगुच. अग bye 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 लय जांभळ्या लागल्या वाईट जांभळ्या लागल्या रे देवा. लय भूक लागली काय? भूक लागली भूक. भूक लागली.
हो भूक लागली
भूक लागली आमच्या बाळाला भूक.
आमचं बाळ आहे
भूक लागली. होय तुमचं आहे बाळ. तुमचंच आहे.
आम्ही कुठं म्हणतो आमचं तुमचं साहेब आहे
तेव्हा का मारू काय म्हणते आमचं आहे बाळ.
तुमचं साहेब आहे आम्ही म्हणलं आमचं आहे.
हं?
अयो अयो
तेव्हा का कसं करताय?
अयो बाय अयो बाय नका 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 तर पोल ग नका नका तर पोल ग
डोळं तर उघडत गोरताय नुसतंच.
ढिंग टिंग अंग ढिंच्या हा काय हा काय आय आ- हा, गादी लावली की नाचते गादी लावली की नाचते असं दे दे दे
म्हणाल की. मावशानो काकीनो म्हणाल की भावा बहिणीला.
एवढं मोठं झाल्यावर
दे
बोलायला लागल्या यायला लागल्या बोलायला.
आणि मी आज- मम्मीला असं केलं नाचते
बोलायला लागल्या म्हणा मी म्हणेल की.
ए तसं करू नको
मावशींनो काकींनो काय चाललंय तुमचं? काय करताय तुम्ही?
शाळेत नका हात नसतो टाळून
आणि मग कसं चालेल घेऊन घेते
असं
जग तू
विचारल बाळ. चहा प्याला का तुम्ही? जेवण केलं का तुम्ही? हा? हाय का नाही? हा.
बाबा बनवून त्याला टाकलं ना खाली लय लय बॉम्ब तू या लय लय रडतो या असं मांड्या कोण त्याला बसलं का नाही जगा कसं बघतोय का कसं बघतोय का
चुप चुप तुझं कसं आहे तू
मांजरावणी मांजरावणी गप बसतोय मांजरावणी
मांजर वाटे का बसतोय बघा भाऊ बहिणीनो या नंतर नाकाच्या या बाबा नाका नाकाच्या बाबा
आणि ना उंदीर मामावणी बसतोय उंदीर मामावणी उंदीर
हं, काय बी म्हणा त्याला उंदीर मामा म्हणा मांजर म्हणा हा?
आता पटकुलं वंदर पटकुलं
त्याला बोलायला लागल्या तुम्हाला चांगला सपकवल.
कोण
ती बाळ.
हेलो बाई हेलो नाकटा नाकाचं हेलो बाई हा बाय काय आबा
हम्म.
मांजरा आ, मांजर आहे मांजर
हा बाय काय आबा
कस?
आबा कसला आहे आबा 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 आता मम्मी हा काय दवाखान्यात होतो तेव्हा लाईट गेलते चालू चालू केलते डोळा झाकायला लागलं
हा बाय काय हा बाय काय आबा
हाड बाळा हाड हाड बाळा हाड बाळा हाड हाड बाळा.
सात सात बसलंय का ते आता त्याला काय करते तुझं चप्पल आलाय तो
हम्म. बाळाला झोप आली.
ए तसं करू
अ, गप्प तू गप की तू झोपून आलाय ती
ए सर ए?
झोपत नाही
झोपतोय ते तू तू शाळेत जाते
तसं करू नको ना असं करू नको. हीच बाधी झाली काय म्हातारे आम्हाला सांगा. त्या का कसा उसाळ्या आणतोय?
असली दाढी बाळ
जमा देतो जमा
जांभळ्या सारखं देतोय.
त्याला झोपली त्याला लागली ग
मला शाळेत कोणच घालवलं
थांबकी घालावती पोरी शाळा तुला काय एवढी काय? पोरीने गायलाच आली शाळेतच घालव शाळेतच घालव. इतक्या दिवस घरी राहिली.
शाळेत काय आलं
तो कसं बघतोय या तुझ्याकडे
आणि आज लय तिचं लवकर ओराखलंय म्हणून लगेच घालव घालवच म्हणते लवकरच घालव.
आलं बाळा
तसं तसं नका शेतात नका आणू
तर बाबा बहिणीनो मैदाळा आबाळ आलंय हा का इकडं काय सुसाना.
बघ किती बारक बार काय पोटाला बघ
थंड वाजते लय.
ए, ए, आणि ते
बाबा ना आबा पण लय आबाळ पण लय येत
आबाळ तर लय आलंय ग बसू वाटतंय. नको पोटा हात ठेवू त्याच्या ग बस हे करू नको.
ठेवा त्याची
नाही शाळेत जातो उठ शाळेत जा. शाळेत जा.
तूच शाळेत
आता शाळेत निघाले होते ना आता त्याला म्हणते होय, तूच जा शाळेत हा?
हा मग काय म्हणून म्हणून म्हणतोय सारखं शाळेत जा शाळेत
मग काय इथं बसते का? घरी बसते का? बाप मग असं सांगून गेला शाळा शाळेत नाही म्हणून.
मग समर्थाला घेऊन जा शाळेत.
शाळा काय नाही ना.
समर्था ए समर्थ तू जा शाळेत त्याच्यावर तू जा शाळेत तिच्यावर हा?
कसं का कसं त्याच्या आत्यानं पकडल्या बाबा बहिणीनं पकडत पकडलंय कसं.
जा.
माझा गाणं द्यायला तुला हा हा हा.
एवढं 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 बल्क बल्क जायचं
का का बाबा बहिणीनं ह्या मायरीनं एकदम आवलंय अगं बाय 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 बाय.
हागला बघा आठशे मांडव हागला.
संडास केली संडास. गप तरी म्हणलं गप कसा पडलाय बाय इतका.
ग पडतोय सगळंच लागल्या वय आई गाडीच्या. आई गाडीच्या बुटक्या. ए बुटक्या. बाबा बनव सकाळी येतो बाप तिला तिला सांग सांगून गेलता. शाळेत जा म्हणून त्या मारूला. तर मारी अजून किती गुंडाळ्या हाणते.
आई.
समर्थ. ए समर्थ.
समोर त्याला जांभळ्या यायला लागल्या जांभळ्या. असं गोजारल्यावर झोपल त्यो.
ए समर्थ.
डोळ्यात नका बोट घालून घेता डोळ्यात.
वड कसं वड.
त्याच्या हाताला या लागल्यावर चांगले केस ओढल की ते.
बोंबलल.
आणि परत वर रडत बसल.
केस केस वाटत ते म्हणून.
हम्म लासल्यावर केस.
वरड बसला अजून.
हम्म. लासल्यावर केस अनेक रडत बसणार. अगं बाय बाय डोळ्यात बोट घालून घेताल. काय बी करत्यात उद्योग. डोळ्यात बोट घालून घेचाल. केस वाढचाल काय काय तोंड वरबडून घेचाल तुमचं. स्वतःच तोंड वरबडून घेचाल.
बाबा पण आता मला बी एक असतं. म्हणजे काय तरी बळ मला बी आता आज असतं काय बाळ आता मला असतं. काय नाही बाबा बहीण आपला आहे. बाल बालकोस लनुस आहे. असं बघतोय का की? असं बघतोय टाकू नको.
लय जबरा आहे भावा बनवून पोरग. आता काय नाही पण थोडं मोठं मोठं होईल ना. आज आज मार एवढं झाला मग त्याला कळेल. अजून त्याला आता काय काय म्हणतं काय नाही कळत अजून. बारकूच आहे. होय ना? बघितला का माझी माझी नकल क- करते बघा मायरू. म्हणते तुझ्या कोणी म्हणते डबरं नाही व्हायचं. का नाही हो ते. आम्ही म्हणतो आता आमच्या वाने होते म्हणून तू तु- तुझ्या भावाला. हा?
चुलत्याला नाव ठेवते बघा मायरो सुद्धा.
मग आता लय चापड झाली पोरगी ती. शिकून शिकून कोणाचं शिकून लय चापड चॅप्टर झाली ती.
मोठ्या माणसावाने बोलते मायरो.
हम्म. मोठा माणसाला मी मागं पाडत बोलाय ती.
इतकी चॅप्टर झाले मायरो.
हम्म.
ए बाळा!
चला भावा बनवून आता ह्याच्या चाललंय काम.
ए?
ह्याच्या घासते वाटतं भांडे. चला तर मावरा शाळा शाळेत सोडतो शाळेत नेऊन. तिथे याला बसवतो शाळेत. चला मग घ्या ब्युटिफुल व्हिडिओमध्ये. बाय बाय.
टुक टुक कसं करतोय टुक टुक.
हा बाय बाय करा बाय बाय करा. हा चल चल दमा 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 दमा.
शाळा भरले का अंकल?